नमस्कार, मी अपर्णा, अस्सल स्वादमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण कच्च्या फणसापासून ओली भाजी, सुकी भाजी अशा रेसिपीज करतो, पण आज आपण याच कच्च्या फणसापासून छान अशी recipe बघू. आणि ही recipe मोठ्यांपासून लहान मुलं तसेच कच्च्या फणसापासून तयार केलेली recipe न खाणारी सुद्धा आवडीने खातील, इतकी ही recipe छान होते. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. तर इथे आपण कच्चा फणस घेतला आहे. तर कच्चा फणस साफ कर कसा करायचा जेणेकरून त्याचा चीक हा हातालाच काय शिजवून घेताना भांड्याला सुद्धा लागणार नाही. आता इथे एक कुकर घेतला आहे, यामध्ये दोन ते अडीच ग्लास पाणी टाकून घेऊ. आणि इथे आपण हा फणस स्वच्छ असा धुवून घेतला आहे. फणस थोडासा मोठा असला तर आपण त्यातील अर्धाच कापून घेतो. त्यावेळेस मात्र फणस शिजायला जेव्हा ठेवतो तेव्हा मात्र त्या पाण्यात थोडंसं तेल टाकावं, म्हणजे फणसाचा चीक भांड्याला लागत नाही. आता यामध्ये हा फणस असाच अख्खाच ठेवून घेऊ आणि कुकरच्या पाच ते सहा शिट्ट्या गॅसच्या फुल फ्लेमवरती काढून घेऊ, म्हणजे फणस हा एकदम व्यवस्थित शिजला जाईल. आणि इथे आपण कुकरच्या सहा शिट्ट्या काढून घेत घेऊन गॅस बंद करून घेतलेला आणि इथे कुकर हा बऱ्यापैकी थंड करून घेतला आहे. आता झाकण काढून घेऊ आणि शिजवून घेतलेला फणस हा एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता फणसावरील कवर हे व्यवस्थित काढून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता किती पटकन आपला फणस साफ होतोय. आणि अशा पद्धतीने साफ केलं तर फणसाचा चीक अजिबात हाताला किंवा भांड्याला सुद्धा लागत नाही. आणि इथे आपण मस्त फणस एकदम सोप्या पद्धतीने साफ करून घेतलाय. आता आपल्याला recipe किती लोकांसाठी करायची आहे त्याप्रमाणे हा शिजलेला फणस घ्यायचा. इथे आपण दोन ते तीन लोकांसाठीच बनवतोय, तर त्यासाठी मी इथे एक वाटीभर इतकाच घेते आणि बाकीचा आपण ओली किंवा सुकी भाजी बनवून घेऊ शकतो. तर इथे आपण एक मोठी वाटी शिजवून घेतलेला फणस घेतलाय, तो ह्या बाउलमध्ये टाकून घेऊ. आणि हे घेताना यामध्ये फणसाच्या बिया असतात तर त्याचं कवर काढून घ्यायचं, म्हणजे तयार होणारी recipe ही छान होते, खाताना अजिबात कळणार नाही की ही फणसापासून तयार केले. आता यामध्ये आपण एक बटाटा शिजवून साल काढून घेतलाय, तो टाकून घेऊ. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. याने काय होतं की व्यवस्थित बाइंड होतं आणि मुलांना अजिबात कळत नाही की हे फणसापासून तयार केलं आहे. मी हे जेव्हा सीझनला असे छोटे छोटे फणस येतात तेव्हा ही recipe आवर्जून बनवते, कारण मुलं याची भाजी अजिबात खात नाहीत, पण ही recipe केली तर आवडीने खातात. इथे आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलंय आणि इथे आपण यासाठी एक मसाला बनवून घेतला आहे, तर तो कसा बनवला आहे ते सांगते. तर यामध्ये आपण दहा ते बारा हिरव्या मिरच्या, दोन इंच इतकं आलं, दहा ते बारा लसूण पाकळ्या, चवीनुसार मीठ, मूठभर कोथिंबीर आणि वीस ते पंचवीस कढीपत्ता पानं घेऊन छान वाटून घेतले. त्यानंतर दोन चमचे तेल गरम करून त्यामध्ये एक छोटा चमचा जिरं आणि मोहरीची फोडणी करून थोडीशी हळद टाकून त्यावरती हे सर्व साहित्य वाटून घेतलेलं ते टाकून छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. तर हा असा बनवलेला मसाला आपण सात ते आठ दिवसासाठी बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकतो आणि पाहिजे तेव्हा वापरू शकतो. तर इथे आपण दीड चमचा टाकून घेऊ आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपण हे थोडंसं तिखटच करून घेऊ, आपल्याला जसं तिखट पाहिजे त्याप्रमाणे हा मसाला टाकून घ्यायचा. आणि फणस आहे तर थोडंसं तिखट जास्तीचंच टाकायचं, म्हणजे छान चव येते. तर आणखी थोडंसं टाकून घेते. आणि इथे आपलं हे मिश्रण खूपच छान तयार झालं आहे. आपण या मसाल्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि ते एकदम बरोबर आहे, तर वेगळं असं मीठ टाकायची गरज पडली नाही. एकदम छान असं हे मिश्रण तयार झालं आहे. आता याचे मीडियम आकाराचे गोळे तयार करून घेऊ. तर तुम्ही बघू शकता किती छान असे हे गोळे तयार झालेत, खूपच मस्त बाइंड झालेत. आणि इथे आपले सहा गोळे तयार झालेत. आता हे बाजूला ठेवून घेऊ. आणि इथे आपण एक कपभर बेसन घेतलं आहे. आता यामध्ये पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. बेसनमध्ये पाणी टाकताना थोडं थोडं टाकायचं आणि मिक्स करायचं, म्हणजे बेसनात गाठी किंवा गुठल्या राहत नाही, व्यवस्थित असं मिक्स होतं. आणि इथे आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ. थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ती टाकू. आता यामध्ये अगदी चिमूटभर खाण्याचा सोडा टाकून घेऊ आणि त्यावर थोडंसं म्हणजे छोटा चमचाभर इतकंच पाणी टाकून छान मिक्स करून घेऊ. तर एकाच डायरेक्शनने अर्धा मिनिटभर फेटून घ्यायचं, म्हणजे बॅटर छान हलकं होऊन फुलून येतं. आणि तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने आपलं हे बॅटर तयार झालं आहे. आणि थिकनेस बघू शकता, खूप घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही, असं तयार करून घेतलं आहे. आता आपण इकडे गॅसवर कढईत तेल टाकून गरम करायला ठेवलं आहे आणि तेल व्यवस्थित असं गरम झालं आहे. इथे मी थोडंसं बॅटर टाकून घेतलं आहे आणि ते लगेच वरती आलं आहे, तर तेल हे व्यवस्थित गरम झालं आहे. आता या तयार बॅटरमध्ये आपण बनवून ठेवलेले फणसाचे vade हे एक एक करून टाकून छान कोट करून घेऊ. आणि आता हे या गरम तेलात सोडून घेऊ आणि गॅसच्या मीडियम फ्लेमवरती गोल्डन रंग येईपर्यंत तळून घेऊ. आणि इथे आपण तीन vade टाकून घेतलेत. तर इथे आपले vade हे खूपच छान असे गोल्डन रंगावर तळून झालेत, काढून घेऊ आणि असेच आपण दुसरे सुद्धा तळून घेऊ. आणि आपले दुसरे vade सुद्धा छान तळून झालेत, काढून घेऊ. आणि इथे आपण जे कवरचं बॅटर तयार करून घेतले ते थोडंसं जास्तच घेतलेलं, तर ते असंच या तेलात थोडं थोडं सोडून मस्त गोल्डन रंगावर तळून घेऊ. अशी तयार करून घेतलेली खुसखुशीत अशी भजी तर मुलांना खूपच आवडते. आपण vada म्हटला तर त्याबरोबर तळून घेतलेली मिरची ही पाहिजे असते, पण आज आपण तळलेली मिरची न घेता या तयार भजीपासून आपण छान recipe बनवू. तर इथे आपली भजीसुद्धा छान तळून झाले, काढून घेऊ आणि असेच आपण दुसरेसुद्धा तळून घेऊ.
छान तळून झाले. तर यातील आपण जी छोटी छोटी भजी आहे ती थोडीशी भजी काढून घेतले, ती मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ. आणि पाच ते सहा लसूण पाकळ्या, पाव चमचा मीठ. मीठ टाकताना थोडं कमीच टाकायचं कारण भजीमध्ये सुद्धा मीठ आहे. आणि अगदी थोडंसं म्हणजे पाव चमच्याला सुद्धा कमी इतकंच लाल तिखट टाकून घेऊ. आणि आता हे सर्व वाटून घेऊ. तर अगदी कमी तिखटाची ही चटणी खूपच चविष्ट अशी तयार होते आणि मुलांनाही खूपच आवडते. आणि इथे आपली साधी सोपी आणि चविष्ट अशी चटणी तयार झाली. आता सर्व करून घेऊ. तर मस्त अशी भजीची चटणी पण खाताना सुक्या खोबऱ्याचीच वाटेल अशीच लागते. आणि आपले कच्च्या फणसापासून तयार झालेले वडे. तर कशी वाटली ही recipe हे कमेंट करून कळवा आणि ही recipe तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर हा recipe व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि बाजूची बेल हिट करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटू अशाच एका छानशा recipe व्हिडिओमध्ये. धन्यवाद.